नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15, 16, 17 August 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका तर काही भागात वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 15, 16, 17 या तारखेपासून महाराष्ट्रात काही भागामध्ये पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यात असून काही भागामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. तसे अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वारे सक्रिय होत असून हे बाष्पयुक्त वारे काही प्रमाणात महाराष्ट्र, दक्षिण भारत आणि बंगालचा उपसागर, भुवनेश्वर, कांतामल या भागाकडे देखील दाखल होत आहे. तर या स्थितीचा परिणाम 15, 16 आणि 17 August 2024 या तारखेला महाराष्ट्रात काही भागात जोरदार, काही भागात मध्यम, काही भागात हलका तर काही भागामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर पुढील 3 दिवसात दक्षिण भारतामध्ये बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागात बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा, नेल्लोर इकडे मध्यम हलका पाऊस राहील. आंध्र प्रदेश, रामगुंडम आणि जगदलपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्यात पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाजा उत्तर भागामध्ये जोर जास्त राहील. जसे गोबरवाही, निपाणी डोंगरी, तिरोडी, काटंगी, वारासिवनी, बालाघाट या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरी, चिंचोला, डोंगरगडलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील.
भंडारा जिल्ह्यात दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मारकासा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारी, अकोला, मंगरुळी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडेगाव, बिचवा, उमरी, सावनेर मध्यम स्वरूपात राहील. डोरली, कमळेश्वर, धामणा, हिंगणा, कुडाली, काटोल, दातीवाडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर वर्धा जिल्ह्यात आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा, जामणी, तुळजापूर, बारबडी, देवळी, कोल्हापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. हिंगणघाट, वडनेर, बाडकी, पुणे, राळेगाव, दुर्गपिंपरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर दिगुरी, किमटी, मेदा, देसिंग आणि तुलमाल मध्यम स्वरूपात राहील. कुरखेडा, बालिटोला, मार्कासा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मालवेरा आणि मुरमगाव, धनोरा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अरमोरी, चिरमुरा, नाटूचक, वलनी, सिंदेवाही, राजोळी, गडचिरोली, मुलसावली मध्यम स्वरूपात तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, घोटलाई मध्यम स्वरूपात राहील. अष्टी, मुलचेरा, एटापल्लीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोटलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. भामरागड, पासेवाडा, सुंदरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोनापूर, शिरपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगस रोड, वणी, कायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरवकी, चिमूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि यवतमाळ जिल्ह्यात पटणबोरी, धनोरा, गोमोत्री, पेंढारी, पांढरकवडा मध्यम स्वरूपात राहील. घाटंजी, करंजी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, नेर, लाटगेट, दारव्हा ते मध्यम हलका राहील. रुई, जवई आणि द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. महागाव, माहूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे फलेगाव, बाभुळगाव, पुलगाव, धामणगाव रेल्वे, चांदूर, नांदगाव खंडेश्वर मध्यम स्वरूपात राहील. धामणगावलाही मध्यम स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, नांदगावला मध्यम हलका राहील. मोजारी, तळेगाव, आष्टी, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, मोर्शी, ब्राह्मणथडी, अचलपूर, चिखलदरा, सालदानेलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सुजी, असेगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यात पुढील 3 दिवसात जोर कमी राहील. अकोटला मध्यम हलका राहील आणि हिरवाखेड, आमवारा, जळगाव जामोद, अंद्रुणा, पातोडा हलका पाऊस राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस अकोला जिल्ह्यात राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे जोर कमी राहील. दासराखेड, आदुर बुद्रुक, दिघी, नांदुर्णा, पिंपरीगाव, मोठाला हलका पाऊस राहील. गिरडा, बुलढाणा, चिखली, केलवड, खुदनापूर, घाटबोरी, मेकर, डोंगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील.
आणि जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाही हलका पाऊस राहील आणि साप्तगावला मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागावला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अर्धापूर, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे राहील. खोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्यात नरशी, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाई मध्यम स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर आणि आष्टी, पाथरी या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर लातूर जिल्ह्यात पावसाचा अंदाजा देगलूर, लोतूर, हाणेगाव, जाकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बिदर, औरशाजनी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अचला, उदगीर, मुरकी, रावणकोळा, वडूर, जळकोट, लातूर रोड आणि आसपासचा बहुतांश परिसर मध्यम पावसाचा अंदाज राहील. किंतोट, औसा, बाडा, कोंड, लातूर, रेणापूर, बोकडा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये भाटंजी, किल्ला मध्यम पावसाचा अंदाज राहील. उमरगा, घोटाला, नलदुर्ग, होर्टी, अलूर, तुगाव, उच्चनम, घोटाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कामेगाव, येडशीपेठ, कळंब, मासा मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये वैरभंग, पाणेगाव, बार्शी, बोम, पातुरकडा हलका राहील. आणि बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा जोरदार स्वरूपात राहील. धारूर, केज, कळंबलाई मध्यम स्वरूपात राहील. यलमच्या वसाला हलका मध्यम राहील. वडवणी, तळेगाव, सिरसो, सोनपेठलाही हलका मध्यम राहील. गेवराई, उमापूर, भालगाव आणि आसपासच्या बहुतांश ठिकाणी हलका राहील. जालना जिल्ह्यातही पुढील 3 दिवसात जोर कमी राहील. मंगळूर, आमशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, अंबड, गुलाबपांगरी, जालना, बदनापूर हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, उमापूर हलका मध्यम राहील. भक्तापूर, दहिगावणे, पैठण आणि लिंबे जळगाव, बिडकीन, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरीला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. एलोग्रुपा, फुलंब्री, विरामगाव, पिशोर, कन्नड, हतनूर, सायगाव, चाळीसगावला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे जोर कमी राहील. भडगाव, पाचोरा, पौर, जामनेर हलक्या सरींचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड, धरणगाव, एरंडोल या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे जोर कमी राहील. हिसाले, गोडी, जैतपूर, सिंदखेडा, शिरपूर, सुले, भालाणे मध्यम हलका राहील. कापडणे, नवारी, अंजंग, आरवी, बकरूट, धुळे, कुसुंबे हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा नामपूर, निमशेवडी, चिंचवे, औटी, ताराबादला हलका पाऊस राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, पिंपळनेर, नागपूर, अंमली, कोकसाने, नंदुरबार, रनाला, शहादा, करपाली या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नाशिक जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पुढील 3 दिवसात वणी, डोडांबे, चांदवड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर हलका पाऊस राहील. नाशिक, देवळी, पांढुर्ली, तिरडे, डुबरे, नांदूर शिंगोटे हलका पाऊस या भागात बहुतांश ठिकाण राहील.
आणि लाडाची अर्सुल शेवगा, जवाहर मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज. मुनगाववाडीवरे, खोडाला, इगतपुरी, खर्डी, वैशाला, सम्राट, गुंडा आणि खोटाले, शिवाली, वैशाखरे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पालघर, मान्नूर, कुडण, गोडमालवाडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, मीरा भायंदर, ठाणे, उमवाडी, ख्रिस्तीवाडा हलका पाऊस राहील. उंबरपाडा, पिलवी, शहापूर, खडवाली, भिवंडी, कल्याणमली, ठाणे, निंजाले हलका मध्यम पाऊस राहील. मुरबाड, आंबेगाव आणि कर्जत, कुसरपेठ या भागातही मध्यम स्वरूपात राहील. आणि किनारपट्टीकडे चोंडी, अलिबाग, पेंझारी इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिरोकोपोली, कसमातले बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये जोर बऱ्याच ठिकाणी कमी राहील. मध, जुन्नर, ओतूर इकडे हलका मध्यम राहील. आले आणि टाकळी ढोकेश्वर, नारायणगाव, वाडामंचर हलका राहील. कवठे, पाबल, मलटण, पुणे, लोणी, कालभोर, सासवड, जेजुरी या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाजा कर्जत, कुलधरण, बिटकेवाडी, जामखेड, काडा, आष्टी या भागात हलका राहील. अंमळनेर आणि अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पातर्डी, घोडेगाव, माका, भानास, नेवासा हलका मध्यम राहील. देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालुकाबान, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, नांदूर, शिंगोटे, वरवंडी, घारगाव, मांडवे या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आले आणि टाकळी लोकेश्वर, भालवानी, पारणे, सुपे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता करमाळा, भिगवण, केटरो, बेगोंडोड हलका राहील. खोंडे, सेल्सेस, परांडा, वैभंग, पाणेगाव, बार्शीले हलका पाऊस राहील. बेंबले, टेंभुर्णी, करकंब, शेतवल, अकलूज आणि वेलापूर, भालवानी, म्हसवड, बराड, शिंगणापूर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. पंढरपूर, खर्डी, दिघाची, आटपाडी, सांगोळी हलका पाऊस राहील आणि आटपाडी, चिनके, घेडीला मध्यम स्वरूपात राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, आलूर, तुगाव, जन्म घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा देसिंग, कोची, नागज, दागलपूर, बिलरजत, कानामडी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर, जळकाटी, किरंगी या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रोपी, कोडाची, रायबाग, हिडकल, गोकाक, अलकंगेले जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आजरा, नेसारी, अड्डला, कुरणवाडी, सांकेश्वरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, मुरगुड, निपाणी, जैनवाडी, कोल्हापूर या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. ज्योतिबेल, किनी, कोडाली, अष्टा या भागात हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले हलका पाऊस राहील. पुसेवली, औंध, मायनीलाई हलका पाऊस राहील. म्हसवड, पिलविलाई हलका पाऊस राहील. निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, लोणात, अद्राकी, देवरा, सातारा, कोरेगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याकडे कोयना, पाटण, अरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण, चाकदेव आणि गोगरे, महाबळेश्वर, महाडवर्धन, गोरेगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे कलसीत, पाजपंढरी आणि दहागाव, गुहागर, मारगाव, तांबे, हेडवी, गुहागर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. रत्नागिरी जिल्ह्यात नेरवा, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ, कुणकेश्वर, विजयदुर्ग हलका पाऊस राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर मध्यम पावसाचा अंदाज आहे.
खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. वायकणी, पेपकासल, मालवणलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. गारगोटी, कडेगाव, तिगळा, कणकवलीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किनारपट्टीकडे जोर कमी राहील. महापण, कुडल, सावंतवाडी, औरस, पारसेम, मोपासा बीच, झेलम, पणजी, वास्कोदगामा हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. अंबोली, चांदगड, रामगड, धामणे, बेळगाव, बाची, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगोंजी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंजुनियम, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मुडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.